Suparmarket मध्ये Wine विक्रीचा निर्णय नेमका आहे तरी काय? महाराष्ट्रात आता सुपरमार्केटमध्येही Wine मिळणार आहे. या निर्णयाला विरोधकांनी का विरोध केलाय? तसंच सुपरमार्केटमध्ये Wine विक्रीच्या अटी नेमक्या काय असणार? जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. वायनरीला चालना देण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या फळ उत्पादनाला चालना देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याचं सरकारकडून सांगण्यात येत आहे. तर सुपरमार्केटमध्ये दारू विक्रीच्या या निर्णयाला भाजपने कडाडून विरोध केलाय. राज्यात पेट्रोल डिझेलऐवजी दारू स्वस्त करून आता तर सुपरमार्केटमध्ये दारू विक्रीला परवानगी देऊन घरोघरी दारू पोहोचवण्यात येत आहे. महाराष्ट्राला मद्यराष्ट्र बनवण्याची परवानगी आम्ही देऊ शकत नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा, सुपरमार्केटमध्ये Wine विकण्याच्या अटी नेमक्या काय असणार आहेत याविषयी पाहूया. सुपरमार्केटमध्ये फक्त Wine विक्रीसाठीच परवानगी असेल. व्हिस्की, रम, बियर या मद्यांना परवानगी नसेल. Wine विक्रीसाठी आता 1000 स्क्वेअर फुटांची जागा बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर सुपरमार्केटमध्ये 2.25 घनमीटर इतके कमाल आकारमानाचे एकच कुलूपबंद कपाट ठेवता येणार आहे. तसंच Wine विक्री करणाऱ्या सुपरमार्केटला देखील शैक्षणिक आणि धार्मिक स्थळांपासूनच्या अंतराचे निर्बंध लागू राहणार आहेत. तर Wine विक्रीचे दारूबंदी लागू असलेल्या जिल्ह्यांमध्ये असे परवाने दिले जाणार नाहीत. सुपरमार्केटमध्ये Wine विक्री ही शेतकऱ्यांच्या हिताची आहे का? तर Wine धोरण हे प्रामुख्यानं द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी असल्याचं राज्य सरकारचं म्हणणं आहे. तसंच Wine उद्योगाला चालना मिळण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. सध्या वायनरी विपणन करण्यास असमर्थ असल्यानं या निर्णयामुळे वायनरी घटकांना आणि पर्यायानं शेतकऱ्यांना फायदा होईल असं सरकारचं म्हणणं आहे. दरम्यान राज्य सरकारच्या सुपरमार्केटमध्ये वाईनची विक्री ही संकल्पना राबवण्याच्या निर्णयाचा शेतकऱ्यांना आणि वायनरी उद्योगांना खरंच फायदा होईल का, हे आपल्याला येत्या काळातच समजणार आहे.